दादा
हो
बँजो.
भीमज्योत सेवा संघ करंजे मुंबई पोलादपूर रायगड अध्यक्ष भरत जाधव मार्केटिंग रिपोर्ट. चोटलीचे उत्तर द्यावे. चोटली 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 चोटली, शेंडीला म्हणतात चोटली. बोलतात कापून टाकली चोटली आणि हिला भेटली. भेटली का? मिले हो तुम हमसे. हाय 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 हाय. हल हल. ते ते संविधानाचं गाणं गायलं, येतो चोटलीवर पण येतो, चोटलीवर येतो ना. कापली याची चोटली आणि हिला चिटकली का भेटली. काय म्हणे, संविधान को छेड़ेंगे तो चीर देंगे. भाई चीर देंगे, काट देंगे, फाड़ देंगे, वो बात अलग. शेर, अरे बाबासाहेबांनी रक्तहीन क्रांती केलेली है, इसलिए कहता हूं शेर बने शेर. दोन हजार शेर आहे तिचे, दोन हजार, दोन वर्षामध्ये दोन हजार शेर येतो तिकडं. फर्ज अपना, फर्ज अपना जो है सभी को निभाना पड़ेगा.
हा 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 हा.
फर्ज अपना जो है अरे सभी को निभाना पड़ेगा. बिखरे हुए भाई को पहले एक होना पड़ेगा. अरे घर में बैठकर रहने से कैसे बचेगा संविधान? घर में बैठकर रहने से कैसे बचेगा संविधान? अरे संविधान अगर बचाना है तो हमें संसद में जाना पड़ेगा, हमें संसद में जाना पड़ेगा. भाई
संविधान अगर बचाना है
संसद में जाना पड़ेगा.
हमें संसद में जाना पड़ेगा.
बाई म्हणती, पहिली म्हणती दोन हजार शेर आहे, माझा असा कवी आहे, माझा तसा कवी आहे. नंतर म्हणती मी कोणाला सोबत घेऊन येत नाही. आता त्याचं सगळं घेऊनच येतीस ना, त्याला काय आणायची गरज आहे? आणि म्हणती जो मेरे खोपडी में वो तुम्हारे चोपडी में. त्या बॅगेत त्या कपडे आणलीस काय? मुक्कामाला आलीस? आणि माझ्या कवी लोकांना बोलायचं तुला अधिकारच नाही, कारण सामना तेरा और मेरा है. उंगली मत दिखा, छाप डालेंगे. माझे कवी लोक लय डेंजर आहेत. महाराष्ट्रातले सगळ्यात डेंजर आणि हलकट कवी लोक हेच आहेत. तुला चांगलं माहिती आहे, त्यांचे कशाला नावं घेतीस तू? या पुढे शब्द आहे पुढे. दिवंगत गौतम भाऊ गांगुर्डे यांच्या स्मरणार्थ People's Republic Party of India ward अध्यक्ष राहुल भाऊ भालेराव पाचशे रुपयाची भेट आलेली आहे. उंगली मत दिखा, छाप डालेंगे, अरे मजा जिंदगी की लूट डालेंगे. असं व्हावं जरा. लय चोटली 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 चालू होईल. तुझी तुझी चोटली ऐकून ऐकून आता माझी हटली. तुझी काय झाली? फाटली. उंगली मत दिखा, छाप डालेंगे, मजा जिंदगी की लूट डालेंगे. ये कमलेश और ये सुयोग के सामने सौ शायर रख वैशाली. ये कमलेश और सुयोग के सामने सौ शायर रख वैशाली. ये आगे से, पीछे से, ऊपर से, नीचे से कच कच काट डालेंगे. कच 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 कच.
ये आगे से, पीछे से, ऊपर से और नीचे से. वैशाली हे बघ, काट डालेंगे, काट गाना गाना काट डालेंगे. वाईट काहीच बोलणार नाही. अरे कोई बताए पागल तेरे कोई हम्म हे गाणं किती वेळा गातो? हम्म? ये बता पागल तेरे कोई सर लगता है क्या? तुझे सुयोग और कमलेश शायर से डर लगता है क्या? ये बहुत डेंजर है, लय हलकट है. आ क्या बात है. मला म्हणे बाई, मला म्हणे सगळं जुनच गातोय, जुनच गातोय, जुनच गातोय. बाई तुमची फरमाईश होती का नाही जगताप साहेब? बाई मा पोरगा साहेब झाला गाणं म्हणायची. बाई माझे लय गाणे हिट आहेत, तुझं एक तरी गाणं फिट झाले का? बरंच तोंडानं म्हणती या वर्षीचं माझं सुपरहिट गाणं चोटली. गाणं कुठलं तर चोटली. असं असतंय का बाई? बरं मी टॅब बोललो होतो, टॅब लॅपटॉप पण बोललो होतो, पण टॅब बी बोललो होतो शेअर मध्ये. आणि म्हणती काय लोकांना बोर केलं बाई, सगळं लोकांच्या डोक्याहून गेलं. इधर हिंदी नहीं, इधर मराठी चलता है, नागपुर नहीं है. ऐसा है वैसा है, मेरे शहर के पास दो हजार गाना मेरे नहीं ऐसा है. कामानं तू कधी फिट झाली का? कामात कधी तू फिट झाली का? अगं बोलण्यात, अगं बोलण्यात कधी तू धीट झाली का? अगं माझं तरी हिट गाणं आहे कमलेशा, माझं तरी हिट गाणं आहे कमलेशा. अगं तुझे ते दोन हजार शेर गाऊन कधी हिट झाली का? दोन हजार शेर आहेत म्हणे. कुछ भी मत. ते मी त्या बोललो होतो, शब्द चुकून गेला होता लॅपटॉप. मी तुला कधी बोर केलं होतं काय ग? मी तुला कधी बोर केलं होतं काय ग? मी प्रेमानं बोललो होतं, मी टोमणं दिलं होतं काय ग? मी त्या बोललो होतो कमलेशा हिला वैशाली, तेव्हा तुझ्या कानात काय गेलं होतं काय ग?
काय काय
व्हायरस, पाखरू, माशी, माशी ठेसावं लागत.
अरे कितनी भी पुरानी हो खुजली नहीं मिट नहीं जाती है. खुजली कितनी भी पुरानी हो वो खुजली मिट नहीं जाती है. कितनी भी पुरानी हो वो खुजली मिट जाती है. बोल नहीं भरा तो बिजली कट जाती है. अरे बिल नहीं भरा तो बिल बिजली कट जाती है. सुयोग केदार और कमलेश गायकवाड़ के आगे अच्छे अच्छे शायरों की ऐसी फट जाती है. कैसी कैसी फट जाती है, फट जाती है. बरंच बोलली बाई, मी आपला गरीब माणूस आहे, लय माझ्या गरिबीचा फायदा घेतला बाई. हाय हाय हाय. सम्यक सकपाळ, सिद्धी सकपाळ, सानिका मोरे शंभर रुपयाची भेट आलेली. लक्ष द्या, मला अश्लील गाणे आवडा गायला आवडत नाहीत म्हणतो. चांगलं संविधानाचं गाणं गायलं बाईने, मध्येच काय काढली चोटली चोटली. म्हणे दोन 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 हजार गाण्याचे शायर आहे, शायर शेर शायर आहेत म्हणे, शेर शायर आहेत. का तुझ्या मनात आहे सांग माझ्या कवींचा डर. माझे कवी बघितले, अगं का तुझ्या मनात आहे सांग तुझ्या माझ्या कवींचा डर. अगं कवींना काय बोलतेस तू, माझ्याशी सामना कर. तुझ्या शायरांच्या शेरला तू कधीच न्याय देऊ शकली नाही वैशाली. मग ते दोन हजार शेरच्या गोल गोल पुंगळ्या कर, पुंगळ्या दोन हजार शेरच्या काय कर, पुंगळ्या पुंगळ्या. सुयोग केदार देईल तुला पुंगळ्या करून. वा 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 वा, क्या बात है, पुंगळ्या, आहा, क्या बात है. बाई बोलली, आता गाण्याची कटिंग आहे का बुवा? आता दोन कवी आहेत म्हणल्यावर दोन दोन कटिंग आहेत, तर एक देऊ का दोन देऊ मला तरी सांगा. दोन्ही देऊ. ऐका, बाई म्हणली ऍक्शन बिक्शन करून ऍक्शन बिक्शन केली म्हणे, त्याची कापून टाकली चोटली. चोटली म्हणजे काय म्हणे, गुजरातीमध्ये काय म्हणतात म्हणे, चोटली शेंडीला. मग बाई इंग्रजीत लेडी फिंगर, मराठीत भेंडी म्हणतात. वाईट नाही काय बोलत, इंग्रजीत लेडी फिंगर, मराठीत भेंडी म्हणतात. ए वैशाली, हाय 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 हाय. आता आई, तू मला गुजराती भाषा शिकवलीस.